नमस्कार, मी राजीव गोसावी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रो, कसे आहात? मित्रांनो, सुरुवातीला मला आपण क्षमा करा, कारण व्हिडिओ थोडासा करण्यासाठी विलंब झालेला आहे. शिवयोग्याने मालूला सोमनाथाचे व्रत करण्यास सांगितलं. तिच्या व्रताने प्रसन्न होऊन सोमनाथानं तिला वर मागायस सांगितलं. तेव्हा तिनं सोमनाथाला स्वयंभू पिंडेच्या रूपानं करंजाला अक्षयवास करण्याची विनंती केली. सोमनाथाने ती मान्य केली. ही पिंड करंजात आजही आहे. तिची भक्तिभावे पूजा केली जाते. अशाच सत्य घटनेवर आधारित एकोणीसशे एकोणसत्तर रोजी प्रदर्शित झालेला चित्रपट अर्थात Saticha Vaan. मित्रांनो, Saticha Vaan हा चित्रपट एकोणीसशे एकोणसत्तर सालचा. चित्रपटाचे निर्माते दत्ताराम गायकवाड, दिग्दर्शक दत्ता धर्माधिकारी, कथा आबाजीराव पवार आणि पटकथा संवाद अण्णासाहेब देऊळगावकर, संगीतकार प्रभाकर जोग. आणि थेट आता आपण कथेला सुरुवात करूया. गावाचं नाव करंजे बारामती. याच गावामध्ये एक साधा भोळा काबडकष्ट करणारा महादू गवळी राहत असतो. नुकतंच या महादूचं लग्न झालेलं आहे. एकदम साध्या पद्धतीनं हे लग्न झालं. महादूचा संसार सुरू झाला. महादूची पत्नी ही सोमेश्वराची भक्त असते आणि म्हणूनच तिनं माहेरहून एक सोमेश्वराची पिंड घेऊन येते आणि तिची अत्यंत आवडती कपिला गाय ही देखील घेऊन येत असते. नित्यनेमानं ही मालू ही पूजा अर्चा करत असते. सकाळी उठलं की रांजण भरणं, भरपूर पाणी भरावं लागायचं. त्याचप्रमाणे गायांच्या धारा काढाव्या लागायच्या, त्याचप्रमाणे गवऱ्या थापाव्या लागायच्या. अशा कष्टाची कामं मालू करत असे. मी इथं उल्लेख करतो, मालूच्या भूमिकेत सुप्रसिद्ध अभिनेत्री अर्थात आशा काळे. एकोणीसशे एकोणसत्तर साली आशा काळे यांचा हा दुसरा चित्रपट. याच वर्षी त्यांनी आपल्या चित्रपट कारकिर्दीला सुरुवात केली. अर्थात तांबडी माती या चित्रपटानं त्यांनी आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली आणि त्यांचा हा दुसरा चित्रपट अर्थात Saticha Vaan. म्हणजे त्या वर्षी दोन चित्रपटाचे प्रदर्शन आशा काळे यांच्या झालं आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या चित्रपटाने खऱ्या अर्थानं धुमाकूळ घातला. मित्रांनो, या चित्रपटाचे दिग्दर्शक दत्ता धर्माधिकारी यांच्याबद्दल एक छोटीशी आठवण सांगतो. अत्यंत उत्तम असे दिग्दर्शक दत्ता धर्माधिकारी यांनी याच्या अगोदर सतीची पुण्याई, धाकटी मेव्हणी, भक्त पुंडलिक, थांबलक्ष्मी कुंकू लावते, एक धागा सुखाचा अशा अनेक चित्रपटाचं दिग्दर्शन केलेले असे महान दिग्दर्शक अर्थात दत्ता धर्माधिकारी. या चित्रपटाचे पटकथा आणि संवाद लेखक आदरणीय अण्णासाहेब देऊळगावकर. अण्णासाहेब हे आशा काळे यांना आपली कन्या मानत.
त्याप्रमाणे त्यांच्या बहुतेक सर्व चित्रपटामध्ये आशा काळे यांनी भूमिका केली आहे. त्याचा उल्लेख करायचा झाल्यास सतीची पुन्हाई, सासूरवाशीन, नशीबवान आणि आता आत्ताचा अर्थात Saticha Vaan. मी आत्ता जो उल्लेख केला ही आठवणी आशा काळे यांनी एका मुलाखतीमध्ये सांगितलं. संसार उत्तमच चाललेला आहे. रोज काबाड कष्ट, गायींच्या धारा काढणं, त्याचप्रमाणे पाणी भरणं अशी काबड कष्टाची कामं मालू करत असायची. घरामध्ये सासू आणि नणंद, इथं उल्लेख करतो सासूच्या भूमिकेत अभिनेत्री ललिता पवार आणि नंदेच्या भूमिकेत अभिनेत्री सुषमा शिरोमणे. ह्या सासू आणि नणंद त्यांना खूप छळायच्या. आता गावाकडून आणलेली जी सोमेश्वराची पिंड आहे तिची पूजा देखील तिला वेळेत करू देत नसायची. एके दिवशी रात्री तर सोमेश्वराची पिंड सासूनी आणि नंदेने उचलली आणि नदीमध्ये विसर्जन केले. दुसऱ्या दिवशी सकाळी मालू पूजा करायला जाते तर देवघरामध्ये पिंड नाही. असा अनेक छळ त्यांनी या मालूचा केले. परंतु परमेश्वराचा आशीर्वाद या मालूला होताच. मालू एवढी भक्ती करायची सोमेश्वराची की सासूनी आणि नंदेनं नदीमध्ये अक्षरशः सोमेश्वराची पिंडीचं विसर्जन केलं. पुढं काय होतं, मालूच्या भक्तीचं काय होतं हे जर पाहायचं असेल तर सुपरहिट मराठी चित्रपट पाहावा लागेल, अर्थात Saticha Vaan. मित्रो, इथं उल्लेख करतो मालूच्या भूमिकेत जशा आशा काळे आहेत त्याचप्रमाणे महादूची भूमिका ज्यांनी केली असे सुप्रसिद्ध अभिनेते Krishnakant Dalvi यांनी या चित्रपटामध्ये महादूचं काम केलं. अप्रतिम भूमिका. Krishnakant Dalvi म्हटलं की आपल्याला अनेक नाटकं त्यांच्या आठवतात. विशेष करून रायगडाला जेव्हा जाग येते या नाटकामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका त्यांनी अजरामर करून ठेवलेली आहे. जवळपास पंचवीस वर्ष ही भूमिका त्यांनी केलेली आहे. Krishnakant Dalvi म्हटलं की पटकन आपल्याला काही नाटकांचा उल्लेख या ठिकाणी करतो. गुरुदक्षिणा, एकच प्याला, देवमाणूस, संशय कल्लोळ, नटसम्राट, तुझं आहे तुझं पाशी अशी पन्नासहून अनेक नाटकामध्ये त्यांनी भूमिका केल्या. चित्रपटामध्ये देखील त्यांची कारकीर्द फार मोठी आहे. उल्लेख करायचा झाल्यास ज्ञानबा तुकाराम, सतीचा बाण, दाम करी काम, पिंजरा, सासूरवाशीन, अष्टविनायक. मित्रो, Krishnakant Dalvi मूळचे कोल्हापूरचे. लहानपणापासूनच त्यांना तालमीची आवड तशी अभिनयाची देखील आवड. नोकरीच्या निमित्तानं ते मुंबईला आले आणि मुंबईमध्ये रेल्वेमध्ये नोकरीमध्ये रुजू झाले. नोकरी सांभाळता सांभाळता अनेक नाटकामधून, अनेक चित्रपटामधून त्यांनी भूमिका केला, त्या अजरामर केला. असे महान अभिनेते अर्थात Krishnakant Dalvi. या चित्रपटाचे चित्रीकरण शांता किरण स्टुडिओ कोल्हापूर या ठिकाणी झालं.
याच चित्रपटाचं काही चित्रीकरण करंजे परिसरामध्ये अर्थात बारामती परिसरामध्ये झालं. जिथं मंदिर आहे, जिथं आपण नदी पाहतोय, नदीपात्राचे जे दृश्य आहे ते याच मंदिराच्या बाजूने जी नदी वाहते जिचं नाव नीरा, या नीरा नदीच्या काठावरती या चित्रपटाचं चित्रीकरण करण्यात आलेलं आहे. आणि चित्रपट ज्यावेळेस एकोणीसशे एकोणसत्तर रोजी प्रदर्शित झाला Saticha Vaan, हा चित्रपट पाहिल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातून भक्तिभावानी मंडळी करंजे या ठिकाणी यायची आणि हे तीर्थक्षेत्र आहेच, पण या चित्रपटामुळं या करंजे गावाला पर्यटनाचा दर्जा देखील मिळाला असं म्हणता येईल. मित्र, हा चित्रपट फार सुंदर आहे, आपणही हा चित्रपट जरूर पाहावा. बरं आहे तर मित्रांनो, माझा हा छोटासा प्रयत्न एकोणीसशे साठच्या दशकातील काही आठवणी आपल्यासमोर मी सादर करतोय. आपण माझ्या व्हिडिओला लाईक करताय, शेअर करताय, त्याबद्दल आपणा सर्वांचं मनपूर्वक आभार. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.